महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्रिपद हाती असताना विकास कामासाठी डोंगर उभं करणारे डोंबिवलीचे सुपुत्र रवींद्र चव्हाण सगळ्यांच्याच लक्षात आहेत. आता भारतीय जनता पार्टीने त्यांच्यावर मोठी जबाबदारी टाकली आहे. महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्याचं प्रदेश अध्यक्षपद रवींद्र चव्हाण यांच्याकडे सोपवण्यात आलंय. रवींद्र चव्हाण बांधकाम मंत्री असताना त्यांनी मागासलेल्या कोकणचा प्रचंड प्रमाणात विकास केला. त्यांच्या काळात मुंबई गोवा महामार्गाचे काम प्रगतीपथावर गेलं. हजारो किलोमीटरचे रस्ते बांधले गेले आणि शेकडो पुलही उभारण्यात आले. कोकणवासियांचं जिणं त्यांनी सोपं करून टाकलं. रविकांत चव्हाण म्हणजे कोकणच्या विकासात सिंहाचा वाटा उचलणारा मंत्री अशी चर्चा राजकीय वर्तुळात आणि कोकणात नेहमीच रंगते. रवींद्र चव्हाण म्हणजे एक दिलखुलास आणि मनमोकळं व्यक्तिमत्व. भारतीय जनता पार्टीचा तळागाळातला कार्यकर्ता असल्यापासूनच सगळेच जण त्यांना ओळखतात. शून्यातून साम्राज्य उभं करावं तशी त्यांची कारकीर्द खुलत गेली आणि खऱ्या अर्थाने कार्यकर्त्याचा पक्ष म्हणून ओळखल्या गेलेल्या भाजपाने त्यांना अचूक हेरलं आणि त्यांच्यावर प्रदेश अध्यक्ष पदाची जबाबदारी टाकली. सर्वांनाच माहीत आहेच की मिळालेल्या प्रत्येक संधीचं सोनं करणारा हा सर्वसामान्य नेता मंत्रिपदी असताना कर्तव्य तत्परतेने पुढे सरसावला आणि प्रत्येक कामात त्याने अंग झोकून काम केलं. सार्वजनिक बांधकाम म्हणून बघता बघता संपूर्ण राज्याचा विकास करण्याच्या ध्येयानं झपाटलेला हा नेता कामाच्या रूपाने विकास पुरुष बनला आणि पक्षश्रेष्ठीच्याही नजरेत भरला. नेहमीच विकासाचा ध्यास असलेल्या रविकांत दादांना आता मोठी संधी मिळाली आहे. आता त्यांच्यासाठी गगन भरारी गेल्याशिवाय पर्याय नाही असं झालं आहे. पक्षवाढीसाठी त्यांना करेल तेवढं थोडं आहे. संपूर्ण जगात सर्वात मोठा राजकीय पक्ष असणाऱ्या भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्राचं प्रदेश अध्यक्षपद त्यांच्याकडे चालून आलंय. भाजपा हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. जो काम दाखवतो त्याला पटापटा संधी मिळत जातात. प्रथम देश, नंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः या ब्रीद वाक्याच्या आधारे रविकांत दादा निश्चितच मोठी वाटचाल करून पक्षाला सर्वोच्च शिखरावर नेण्यासाठी प्रयत्न करतील. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारचे संकल्प तसेच महाराष्ट्रातील देवेंद्र फडणवीस यांचे प्रकल्प दूरवर खेड्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तळागाळापर्यंत कार्यकर्ते घडून महाराष्ट्रात एक इतिहास रचणार आहेत याची सर्वांनाच खात्री आहे.